मित्रांनो, जे मी व्हिडिओमध्ये सांगत होतो तळघर घावलेलं आहे इथं, हे शिवप्रतिष्ठान यांनी हुडकून काढलेला आहे हा तळघर. हे बघू शकता तुम्ही पाठीमागं. सर्वप्रथम जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या एका न्यू ॲडव्हेंचरने भरलेल्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आम्ही आलोय दिवे घाटामध्ये. हे पाठीमागं तुम्ही बघू शकता विठ्ठलाची मूर्ती. इथे दर्शन करून आपण पुढची ट्रॅव्हलिंग सुरू करणार आहे मल्हारगडाकडे. आज आपण इथून आपला व्हिडिओ शूट करणार आहोत ते मल्हारगडापर्यंत. तिथलं व्ह्यू काय आहे, तिथले ट्रेकिंग वगैरे तुम्हाला सर्व दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो, सर्व तुम्हाला पाहण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आमचं दर्शन झालेलं आहे. दर्शन करून आम्ही पुढची ट्रॅव्हलिंग सुरू करत आहोत. तुम्हाला मल्हारगडचा व्ह्यू काय आहे ते सर्व दाखवणार आहे पुढं. इथून किती किलोमीटर आहे अंदाजे, इथून आपल्याला जायला वीस मिनिटं लागतील. आपण या दिवे घाटामध्ये विठ्ठलाच्या मूर्तीपाशी इथून आपण आपली ट्रॅव्हलिंग सुरू करणार आहोत. तुम्हाला पुढचं व्ह्यू काय आहे ते सर्व दाखवणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो. चला तर आपली ट्रॅव्हलिंग सुरू करूया. महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यामध्ये सर्वात शेवटी बांधलेला गेलेला म्हणून मल्हारगडाची ओळख आहे.
मित्रांनो, पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका डोंगर रांगेवर राजगड आणि तोरणागड हे आहेत. दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग असे म्हणतात.
मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलोय. हे तिकीट घेतलं आम्ही malhargad वृक्ष संवर्धन समिती. इथून आपण येणार आहे गडावरती. टू व्हीलरसाठी वीस रुपये आणि फोर व्हीलरसाठी चाळीस रुपये मित्रांनो पार्किंग फीस आहे. चला तर मग निघूयात गडावरती आपण.
पुरंदर, वज्रगड, malhargad, सिंहगड हे किल्ले याच रांगेवर आहेत. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काळातील आहे. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी म्हणूनही ओळखले जाते. पेशवाई काळात सुरू असलेल्या व्यापारी मार्गावर म्हणजे दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली.
मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलो आहे. हे खाली पार्किंग आहे छोटीशी. इथून टू व्हीलर पूर्ण इथपर्यंत येते वरपर्यंत. इथून फक्त आपल्याला दोन मिनिटाची ट्रेकिंग करायची. ही ट्रेकिंग दोन मिनिटाच्या आत आपण गडावरती पोहोचू शकतो. चला तर आपली पुढची ट्रेकिंग सुरू करूयात आपण. मल्हारगड आणि त्याचा इतिहास. सोनोरीचा किल्ला उर्फ malhargad महाराष्ट्र राष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवट बांधलेला किल्ला गड म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेत दोन फाटे फुटतात. एक डोंगर रांगेवर राजगड आणि तोरणा आहेत. दुसरी डोंगर रांगी ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. याच रांगेत भुलेश्वर रांग म्हणतात. पुरंदर, वज्रगड, malhargad, सिंहगड हे किल्ले रांगेमध्ये आहेत. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाट लक्षात ठेवणारी मल्हारगडाची निर्मिती केली आहे. या किल्ल्याची निर्मिती सन सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काली आहे. अशी पूर्ण माहिती आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्या ठिकाणी ट्रेकिंग सुरू केलेली आहे मित्रांनो. छोटी आहे, आपले असे मातीचे पायऱ्या बांधलेले आहेत. मित्रांनो, दोन ते तीन मिनिटाची ट्रेकिंग करून आल्यानंतर आपल्या सर्वात पहिला लागतो चोर दरवाजा. पाठीमागं चोर दरवाजा आहे. ही छोटीशी अशी वाट आहे वरती जाण्यासाठी, मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. चला ह्याच्यातून आपण आतमध्ये जाऊयात. चोर दरवाजातून आत जात आहात आम्ही. असे पूर्ण बुरुज ढासळलंय मित्रांनो. चोर दरवाजापासून थोडेसे पुढे आल्यावर आपल्याला एक विहीर लागते मित्रांनो. ही विहीर आहे, याच्यामध्ये पाणी वगैरे काय नाही आहे सध्याला, सुकलेली विहीर आहे. हा चोर दरवाजा लागतो, त्याच्यावरचा बुरुज आहे हा. इथून पहिले पहारेकरी इथून पहारा द्यायची इथून. हे त्यांचे देवळी इथं वाटतं मला असं. इथून पहारा द्यायची मित्रांनो. ही वाट आहे, आपण इथून आलो होतो. ही अशी वाट येते यू टाईपमध्ये, इथून खालून येते. इथं आपण तिकीट काढलं होतं. हे असा व्ह्यू आहे इथला. गडावरती आपल्याला पाण्याचा कुंड पाहायला मिळाले मित्रांनो. हा पाण्याचा कुंड आहे. पहिले जे वाड्यावरती जे राहायचे ते सर्व इथून पाणी यूज करायचे. पाणी अजून पण आहे, हिवाळ्यामध्ये पण अजून पाणी आहे ह्याच्यामध्ये. विहिरीमधला पाणी पूर्ण साठलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी अजून दिसतंय. पहिले गडावरती इथं माणसं राहायचे, ह्याच पाण्याचा उपयोग करायचे मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, प्रत्येक एका एक दोन दगडं सोडून हर दगडामध्ये एक जागा ठेवलेली आहे सगळ्यावरती लक्ष ठेवण्यासाठी. मित्रांनो इथं पण एक विहीर आहे, ह्या विहिरीमध्ये पाणी अजून आहे. ती विहीर पूर्ण सुकलेली आहे. ह्या विहिरीमध्ये आपल्याला पाणी पाहण्यात आलं आहे.
पाणी आहे मित्रांनो अजून या विहिरीमध्ये.
मित्रांनो, हा पोस्टर अख्खा मनाला लागला माझ्या. आज मल्हारगडावरती प्लास्टिक आहे, उद्या प्लास्टिकमध्ये मल्हारगड असेल. तर मित्रांनो, गडावरती येण्याच्या अगोदर इथं लक्षात ठेवा, जास्त आपण प्लास्टिकच्या वस्तू आपल्याला घेऊन नाही यायची व गडावरती घाण पण नाही करायची. जे काय असेल ते आपण बाहेर फेकून येऊ. मित्रांनो, या मल्हारगडावरती पावनखिंड चित्रपटामधील इथं या ठिकाणी जो आहे इथं त्या गाण्याची शूटिंग केलेली आहे, युगत मांडली. ते पण तुम्हाला ते सीन दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. इथं येतो सीन, या ठिकाणी इथं रेकॉर्ड केलेला आहे तो सीन, ते पण दाखवणार आहे. पाठीमागं आपल्याला महादेव मंदिर आणि खंडोबाचे मंदिर. महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम महादेव आणि खंडोबा हे मंदिर दोन्ही एकाच गडावरती आहेत. हे महाराष्ट्रामध्ये पहिली वेळेस आपल्या ह्याच गडावरती पाहण्यात येणार आहे मित्रांनो. कारण महादेवाचं आणि खंडोबाचे मंदिर हे कुठल्याच गडावरती नाही आहे, ह्याच गडावरती आपल्याला पाहण्यात येते मित्रांनो. त्या गाण्याचं नाव आहे युगत मांडली. ते सीन तुम्हाला दाखवणार आहे मी. या ठिकाणी पाठीमागं तो सीन तयार झालेला आहे, युगत मांडली. तो जो सीन आहे I think मला वाटतं इथला आहे, ह्याच्यामधला. हे देवळं दाखवले त्या सॉन्गमध्ये. इथून पण एक महादरवाजा लागतो मित्रांनो आपल्याला. आहे गडाचा महादरवाजा. आपण चौदरवाजाने आलोय, हा आहे महादरवाजा. दोन बुरुज आहे त्याच्या साईडला, इथून पण लक्ष ठेवण्यात यायचे. हा महादरवाजा. दरवाजा मित्रांनो, इथून थोडेसे आपण आतमध्ये आले होते आपल्या देवळाला बघायला मिळतात. हे देवळे आहेत पहारेकरांचे. इथून आपण आता जाणार आहे बुरुजावरती. वरचा पण येऊ तुम्हाला दाखवणार आहे. चल निघूयात वरती. बुरुजाच्या वरती आता मी असा बुरुज आहे. इथनं ड्रोन उडवला होता, तो पाण्याचा जो वॉटर इथून दाखवला होता तो रिंगचा. हाय बुरुज.
इथनं पण पहिला लक्ष ठेवायचं ह्या ठिकाणांना. खूप छोटा किल्ला आहे, पाच ते सहा एकरामध्ये हा किल्ला आहे. आपण आता निघणार आहोत महादेव मंदिराकडे आणि खंडोबा मंदिराकडे. हा पण महादरवाजा आहे. हा दुसरा वाटतो मला, तो पहिला आणि हा दुसरा. चला आता आपण इकडे जाऊ मंदिराकडे.
मित्रांनो, महादरवाजातून थोडेसे पुढे आल्यावरती आपल्या सर्वात पहिला लागतं महादेव महादेव मंदिर. हाय महादेव मंदिर, त्या समोरच आहे खंडोबाचे मंदिर. चला आपण दर्शन करूयात पहिला.
महादेवाची पिंड आहे मित्रांनो, तर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. सुंदर असा पिंड ठेवलेला आहे मित्रांनो. छोटासा नंदी आहे, नंदी खूप क्यूट दिसते. हर हर महादेव.
महादेवाच्या मंदिराच्या जस्ट पाठीमागेच खंडोबाचे मंदिर आहे.
हे बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. असा पहिला मंदिर असेल की महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागेच श्री खंडोबाचे मंदिर आहे.
आजी काय काय खायला
आहे ना खंडोबा मंदिर,
माझ्याकडून कितीला आहे?
पंचवीस ला गार पाणी आतमध्ये
तुम्हाला लय वेळा बघितलं मी गडावरती व्हिडिओ मध्ये.
बघितलंय.
हा
मग असते की मी इथं, तुम्हाला आजी कुठे तवा.
हा लय वेळा बघितलं तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
होय, मग इथंच असते मी.
ते तळघर कुठे?
तर घरी का देवळाच्या माग आहे मी.
मागे मागे आहे का?
हम्म.
बरं, किती दिवसापासून आहे तुम्ही?
अरे इथं कायमच आहे आपण.
तुम्ही इथं कुठल्या खालच्या गावचे ना?
सोनवरी, सोनवरीच किल्ला आहे ह्यो.
सोनोरी गावचे ना? बरं, हा, म्हणजे मल्हारगड उर्फ सोनोरी किल्ला
सोनवरी मल्हारगड नाव तुम्ही पाडले, नाही तर हे सोनवरीचे.
असं आहे का? सोनोरीच आहे का?
हा
बरं. पहिली वेळेस या गडावरती दोन मंदिर आहेत, म्हणजे एक महादेवाचं आणि खंडोबाचं मंदिर. पहिली वेळेस आहे ना महाराष्ट्रामध्ये?
हा, दोनच मंदिर, चार गिरी.
चार वीर आम्हाला दोनच बघायला भेटले. दोन कुठे आहेत अजून?
ठीक आहे, देवळाच्या मागं एक, तुम्ही आता चोर दरवाजाने आला तिथं एक, ती पाण्याचं एक, दोन झाल्या का?
हा हा हा
आणि ह्या हिथं मंदिराच्या पुढे एक, चार.
बर,
हिथं आता रूम गावल्यात दोन जिमनी मंदिर.
कुठे तिथे आहे का?
ही काय हिथं देवळाच्या नीट माग.
बर, येताना घेतो मी, दर्शन करून जातो, पाणी घेऊन जातो. मंदिराच्या खंडोबा मंदिराच्या जस्ट पाठीमागं आपल्याला श्री छत्रपती शिवरायांची मूर्ती पाहण्यास मिळते. ही मूर्ती पर्यटकांना अशी खेचून घेणारी अशी मूर्ती आहे. ते परत मंदिराच्या जस्ट पाठीमागं आपल्याला विहीर लागलेली एक, ही विहीर, ही विहीर सध्या आता बगरा अवस्थेमध्ये आहे. मित्रांनो, जे मी व्हिडिओमध्ये सांगत होतो तळघर गावलेलं आहे इथं, हे शिवप्रतिष्ठान यांनी हुडकून काढलेलं आहे हा तळघर. हे बघू शकतो तुम्ही पाठीमागं. चला आपण आतमध्ये एंटर करूया. मित्रांनो, हे आहे तळघर जे शिवप्रतिष्ठान यांना गावलेलं आहे. एक वर्ष अगोदर हा गावलेला आहे मित्रांनो. थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. असा हा तळघर आहे मित्रांनो. पहिले इथे जे गुप्त बोलणं व्हायचं या ठिकाणी असे व्हायचं मला असं वाटतंय, कारण ह्याच्यामधून आवाज बाहेर जाणारच नाही. पूर्ण असा हा तळघर आहे, हे बघू शकता असं आहे. हे बघू शकता बाहेर इथून आतमध्ये येऊ शकतो आपण. चला आपण बघूया बाहेरच्या दिशेने.
व्हिडिओ काढते ना. रस्ता आहे खाली.
आहे. मित्रांनो, गडावरती काम चालू आहे. शिवप्रतिष्ठानाचे काम बघू शकता तुम्ही, खूप छान असं काम करायला लागलेत गडावरती. खूप छान असं काम चालू आहे मित्रांनो यांचा. खरंच यांना दाद दिली पाहिजे आपण की एवढ्या उन्हामध्ये हे काम करायला लागलेत. हे समोर जे पाहताय हे ही इथं विहीर आहे. ह्या समोर हे राजवाड्याचे काही अवशेष आहेत, हेच पाहायला मिळतं आपल्याला आता. चला आपण निघूयात बुरुजाकडे. मित्रांनो, हे जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय हा बुरुज पूर्ण ढासळला होता. शिवकार्य प्रतिष्ठान यांनी ना इथलं सगळं हे काढून पूर्ण धोंडे दगडे वगैरे असायला टाकलेले आहेत. खरं त्यांना दाद दिली पाहिजे शिवकार्य प्रतिष्ठानला. खूप छान असं काम करते गडावरती. त्यांचं काम अजूनही चालू आहे गडावरती. या ठिकाणी गडावरचे काम चालू आहे. शिवकार्य प्रतिष्ठान खूप छान असं गडावरती काम करते मित्रांनो. पूर्ण ढासळला होता, हे साईडला करायला लागले ते. खरंच एवढ्या उन्हामध्ये काम करणं म्हणजे काय जोक नाहीये. एवढे मोठे मोठे दगड साईडला काढायचे, हे खूप छान असं काम करतात मित्रांनो. सलाम त्यांना शिवकार्य प्रतिष्ठानला. हे पण बुरुज लागले मित्रांनो इथे एक भगवा. या भगव्यापर्यंत आपण जाणार आहोत. हा पण दरवाजा आहे मित्रांनो, हा पाठीमागे जाण्यासाठी आहे. शिवकार्य प्रतिष्ठान हे गडावरती खूप असं छान काम करतात मित्रांनो. एवढ्या उन्हातानामध्ये पण काम करणं काय जोक नाही. इथं गडाच्या साईडला ही तटबंदी आहे. ही जे पाहताय तुम्ही तटबंदी, भगवा भगवा. मित्रांनो, तुम्हाला मल्हारगडाचा व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा व तुमच्याकडे कुठला अजून एक नेक्स्ट लोकेशन असेल ते पण सांगा मला. इथं आम्ही व्हिडिओ एंड करत आहोत. हा शेवटचा पॉईंट आहे गडाचा, भगवा झेंडा. इथं आम्ही व्हिडिओ एंड करत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, करा मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आलो गडाच्या शेवटच्या टोकाला, भगव्या झेंडापाशी. इथं आम्ही व्हिडिओ एंड करत आहोत मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मल्हारगडाचा काय नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा व तुमच्याकडे कुठला नेक्स्ट लोकेशन असेल तर ते पण मला सांगू शकता तुम्ही. तिथं जाऊन आम्ही व्हिडिओ बनवू, तिथला इतिहास सांगू तुमच्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.